नमस्कार. हायकोर्टाच्या निर्णयानंतर राज्य निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. उद्याचा निकाल लागणार एकवीस डिसेंबरला. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशी संबंधित एक महत्त्वपूर्ण निर्णय आज समोर आला आहे. आधी ठरल्याप्रमाणे उद्या होणारी मतमोजणी रद्द करण्यात आली असून आता एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी केली जाणार आहे. राज्य निवडणूक आयोगाला हे निर्देश हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाकडून देण्यात आले आहेत. राज्यातील काही भागात आज मतदान पार पडत आहे, तर काही नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी वीस डिसेंबरला मतदान होणार आहे. दोन्ही निवडणुकांची मतमोजणी एकाच दिवशी घ्यावी या मागणीसाठी दाखल झालेल्या याचिकेवर आज खंडपीठाने सुनावणी घेऊन निर्णय जाहीर केला आहे. आता सर्वांच्या नजरा एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे लागल्या आहेत. सध्या सुरू असलेल्या नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुकीची सर्व मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे, असा आदेश नागपूर खंडपीठाने दिला आहे. उद्या मतमोजणी होणार होती, पण मतमोजणी आता एकवीस डिसेंबरला एकत्र पार पडणार आहे. या निवडणुकांचा निकाल एकत्र लागावा अशी याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने हा मोठा निकाल दिला आहे. निवडणुका या पारदर्शी व्हायला हव्यात असं कोर्टाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगातर्फे पत्र देण्यात आलं होतं, त्यामुळे आजची निवडणूक होईल, पण निकाल हा वीस तारखेच्या निवडणुकीनंतरच होईल असं कोर्टानं सांगितलं आहे. आजची नगरपरिषद आणि नगरपालिकेची निवडणूक होईल, परंतु पारदर्शी निवडणूक व्हावी यासाठी सर्वांचे निकाल हे एकवीस तारखेला लागणार आहेत, अशी माहिती हायकोर्टाच्या वकिलांनी दिली आहे. कोर्टानं यावेळी निवडणूक आयोगालाही सुनावलं आहे. निवडणूक आयोगाने निवडणुका फ्री अँड फेअर व्हावेत यासाठी पाऊल उचलायला हवे होते असं कोर्टाने म्हटलं आहे. त्यामुळेच कोर्टाने आदेश पारित केले आहेत. आचारसंहिता देखील कायम राहील असं कोर्टाने सांगितल्याचं वकिलांनी म्हटलं आहे. तसेच या निवडणुकीसंदर्भातील एक्झिट पोल देखील वीस तारखेच्या निवडणुकीनंतर होतील असं देखील कोर्टाकडून आदेश जारी करण्यात आले आहेत. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा कोर्टात अपील प्रलंबित असलेल्या किंवा नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ न मिळालेल्या ठिकाणी निवडणुका वीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकलल्या आहेत. काल सोमवारी औरंगाबाद खंडपीठात ही सुनावणी पार पडली. या सुनावणीत कोर्टाने निवडणूक आयोगाला निवेदन सादर करण्यास सांगितलं होतं. मंगळवारी दोन डिसेंबरला होणाऱ्या मतदानाचा निकाल एकवीस तारखेला एकत्र लावला जाऊ शकतो आणि नागपूर खंडपीठाने देखील असे निर्देश दिले आहेत. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.